व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. अभिनेते सयाजी शिंदे ज्यांनी मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. ते आपल्या प्रत्येक भूमिकेवर वेगळी छाप सोडतात. नुकताच अभिनेते सयाजी शिंदे यांचा वाढदिवस झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने अभिनेते सयाजी शिंदे यांनी आगामी नव्या चित्रपटाची घोषणा केली आहे. साताऱ्याच्या ग्रामीण भागात घडलेल्या सूडनाट्याचा थरार सयाजी शिंदेच्या चित्रपटाची जोरदार चर्चा होत आहे. सत्य घटनेवर आधारित या चित्रपटामध्ये अभिनेते सयाजी शिंदे यांची मुख्य भूमिका आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांच्याबरोबरच या चित्रपटामध्ये इतरही मातब्बर कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या चित्रपटाच्या पोस्टरने सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. सत्य घटनेवर आधारित असलेली ही कथा आहे. मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर, चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. प्रत्येक भूमिका अगदी लीलया साकारणारे अभिनेते सयाजी शिंदे यांनी त्यांच्या प्रत्येक कलाकृतीमध्ये स्वतःची वेगळी छाप उमटवली आहे. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत नुकतीच त्यांनी तांबव्याचा विष्णूबाळा या महत्त्वपूर्ण चित्रपटाची घोषणा केली आहे. सातारा जिल्ह्यातील डोंगराच्या कुशीत वसलेल्या तांबवे गावातील विष्णुबाळा पाटील यांच्या संघर्षाची कथा या चित्रपटामधून उलगडणार आहे. सत्य घटनेवर आधारलेल्या रक्तरंजित संघर्षाचा नायक असलेल्या विष्णुबाळाची मध्यवर्ती भूमिका ही अभिनेते सयाजी शिंदे साकारणार आहेत. मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील कलावंतांची मांदियाळी या भव्य चित्रपटामधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Vishwavinayak cinematic safari film LLP production banner अंतर्गत येणाऱ्या तांबव्याचा विष्णुबाळा या चित्रपटाचं लेखन लेखक अरविंद जगताप यांनी केलं असून दिग्दर्शन अनुप जगदाळे यांचं आहे. या चित्रपटाचे निर्माते मनोहर जगताप आहेत. हा चित्रपट मराठी सोबतच हिंदी, तेलुगू आणि तामिळ भाषेमध्ये प्रदर्शित होणार आहे. साताऱ्याच्या ग्रामीण भागात घडलेल्या या सूडनाट्याचा थरार जनसामान्यांना अचंबित करणारा असणार आहे, असा विश्वास सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला. रावरंभा या ऐतिहासिक चित्रपटाच्या यशानंतर दिग्दर्शक अनुप जगदाळे आपल्या या नव्या कलाकृतीबद्दल म्हणाले, काहीतरी नवीन आणि वेगळा अनुभव देणारा चित्रपट करावा असं मनात होतं. सयाजी शिंदे यांच्या साथीने ही सत्यकथा भव्य दिव्य स्वरूपात मांडण्याची कल्पना सुचली. एक वेगळ्या धाटणीचा कथाविषय आणि दमदार कलाकार यांना एकत्र पाहण्याची पर्वणी प्रेक्षकांना या चित्रपटामुळे लाभणार आहे.
गावच्या भावबंदकीतून आणि श्रेयवादातून सख्या चुलत भावांमध्ये एकोपाला गेलेला वाद आणि त्यातून कुटुंबावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी विष्णुबाळाने केलेला रक्तरंजित संघर्ष तांबव्याचा विष्णुबाळा या आगामी चित्रपटामधून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. 2001 मध्ये तांबव्याचा विष्णुबाळा हा मराठी चित्रपट आला होता. यात सयाजी शिंदे यांच्यासोबतच अनेक मातब्बर कलाकारांनी भूमिका केल्या होत्या. आता पुन्हा एकदा नव्या कलाकारांच्या संचामध्ये हा चित्रपट भव्य स्वरूपात प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज होणार आहे. तर मित्रांनो, आपण तांबव्याचा विष्णुबाळा चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.